Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल अशी ही सब्जाची खीर बनवणार आहे. ह्या खीरेमुळे अंगातील हीट कमी होते. तुम्हाला सब्जा माहितीच असेल, स सब्जा उन्हाळ्यात खाल्ल्यामुळं अंगातली हीट कमी होते आणि उष्णतेचा त्रास कमी होतो. त्यामुळं अशा प्रकारची खीर बनवली तर मुलं आणि मोठे सर्व आवडीनं खातील. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचे सब्जा घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे ब्लॅक कलरचे सीड्स असतात, ते तुम्हाला किराणा शॉपमध्ये कुठेही मिळू शकतं. आता हे आपण सीड्स पाणी टाकून एक तासासाठी भिजत ठेवणार आहे. याच्यामध्ये मी आता एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि हे एक तासासाठी भिजत ठेवायचे. तुमचा जसा वेळ तुम्हाला असेल त्यानुसार तुम्ही ठेवू शकताय. एक दोन तास भिजवले तरी चालू शकतं. अगदी ते साबुदाण्यासारखे छान एक तासामध्ये फुलतात आणि छान फुलल्यानंतर त्याची खीरही छान लागते. त्यामुळं एक तास तरी जरूर भिजत ठेवा. पाहू शकता एक तासामध्ये हे छान प्रकारे फुललेले आहेत. जसा आपला साबुदाणा भिजल्यानंतर कसा फुलतो सेम त्याच टाईपमध्ये हे बी अगदी छान प्रकारे फुलले जातात. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. सर्व हे सब्जाचे बी आपण एका भांड्यामध्ये काढायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण दोन वाटी दूध घालणार आहे. तुम्हाला खीर किती थिक हवी ह्याच्या हिशोबाने तुम्ही दुधाचं प्रमाणही कमी जास्ती करू शकताय. मी इथं एक वाटी सब्जा हो भिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन वाटी घातलेले आहे, दुधाचं प्रमाण घेतलेलं आहे. आता आपण सर्व छान मिक्स करून घ्यायचं. छान एकसारखं सर्व सब्जा असे दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. अशाच सब्जा तुम्ही पाण्यामध्ये टाकून खाल्लं तरी उष्णता कमी होते, पण मुलं तशी खात नाहीत. तर अशा प्रकारे खीर केलीत तर लहान मुलंही आवडीनं अशा प्रकारे खीर खातील. पाहू शकता आता सर्वांच्या मिक्स केल्यानंतर आपण हे भांडं गॅसवर ठेवलेलं आहे. छान उकळी काढून घेणार आहे आपण. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवरती हे सर्व आता आपण उकळी काढायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार आता आपण दोन ते तीन चमचे साखर घालणार आहे. तुम्हाला गोड कसं हवं त्याच्या हिशोबाने साखर तुम्ही कमी जास्त करू शकताय. साखर घातल्यानंतर आपण छान उकळी काढून घ्यायची, याला सर्व छान मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूपही घालणार आहे. तूप तुम्हाला हवं असेल तर घाला, ऑप्शनल आहे. तूप नको असेल तर नाही घातलं तरी चालतं, पण तूप घातल्यामुळे एक छान टेस्ट येते खिरीला आणि मुलंही अशा प्रकारची खीर बनवले तर आवडीनं खातील. छान प्रकारे आता तूप घातल्यानंतर सर्व मिक्स करायचं आणि छान उकळी काढून घ्यायची. आपल्याला फार हे शिजवायची गरज नाही, अगदी एक दोन मिनटं उकळी काढल्यानंतर ही खीर झटपट तयार होते.
आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार बदामचे काप टाकलेला आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट हवे असेल तर तुम्ही कोणतेही घालू शकताय. बदाम पण थंड असतात म्हणून मी इथं तीन चार बदाम छान कट केलेले तेही घातलेले आहे. पाहू शकताय सर्व उकळी आलेले आहे आता आपल्या खिरीला. चव येण्यासाठी मी थोडीशी वेलचीची पावडरही घातलेली आहे चिमूटभर. सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. ही आता आपली खीर रेडी झालेली आहे. अगदी उकळी आल्यानंतर दोन मिनटामध्येच ही आपली खीर रेडी होते. छान प्रकारे ही खीर रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आणि ही थंड करून घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही गरमही पिऊ शकताय, पण थंड झाल्यानंतर छान लागते. वरून मी आता त्याच्यामध्ये थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घालून डेकोरेशन केलेलं आहे. अशा प्रकारे आपली सब्जाची एकदम थंडगार खीर तयार झालेली आहे. खूप छान होते. सर्वांनी या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही खीर पिली तर उष्णतेचा त्रास कमी होतो आणि सब्जाचे अजून खूप छान फायदे आहेत. अशा प्रकारे खीर बनवू शकताय आणि मुलांनाही खाऊ घालू शकताय. आवडीने मुले खातील. नक्की रेसिपी ट्राय करा. Thank you.